हाय फ्रेंड, जे आपल्या चॅनलवर आज नवीन आले आहे त्यांनी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी पहिलेच केलेलं आहे त्यांनी लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. गेली बापा कटकट एकदाची. काय घरात गोंधळ झाला होता आणि काय बरं झालं ती इंदुबाई घेऊन गेली आशाला, चांगलंच झालं. गेली बाप्पा एकदाची. किती फ्रेश फ्रेश वाटत आहे मला आज, किती मोकळं मोकळं वाटत आहे. ती होती तर निवळ मला बंधनात ठेवत होती, हे कर ते कर, असं कर तसं कर. काय निवळ खरं ना. बरं झालं गेली, ते येऊच नको म्हणा इकडे डबल. चल बाई, छान मस्तपैकी एक झोप काढते मी आता. ती होती मला झोपायलाच नव्हतं मिळत. थोडीशी झोपली की लगेच आवाज येत होती, वहिनी असं करा, वहिनी तसं करा. काय माहिती तिला काय प्रॉब्लेम होता माझ्या झोपायपासून. तर आता छान मस्त झोप काढते एक आता. किती छान वाटत आहे ती झाडाची थंडी थंडी गार हवा, किती मस्त वाटत आहे. खरंच खरंच ना, सागर बरोबर म्हणते की गावातलं वातावरण खूप छान असते. पण नाही नाही, मी कशाला काय बोलते म्हणा मी पण. नाही नाही, मला नाही आवडत पण इथचं, मला आवडतच नाही खेडं. मला नाही का AC कूलरची सवय आहे ना, मला कुठे आवडते खेड्यात. मला नाही राहायचं इथे. आता पटकन चालली जाते बापा मी. आशा गेली, आता मी पण चालली जाते माझ्या मम्मीकडे. बबिता व, अ बबिता, कोणी नाही का व घरी? पाय, श्वेता आहे वाटते झोपेल बाजीवर. श्वेता, अ श्वेता. आता कोण तडफडलं काय माहीत. काय कटकट आहे नुसती खरं ना. थोडंसं रेस्ट करायला गेलं की कोण ना कोण येतेच मध्ये. काय आहे हो, काय काम आहे तुम्हाला? श्वेता श्वेता, बबिता बबिता, नुसता कल्ला हल्ला करत राहतात. काय आहे? अव माय, ती गाय किती अडलावून राहिली, काही पाणी गिनी पाजता की नाही तिले? किती ऊन तपून राहिलं. कुठे गेली ते बबिता? ताण लागली त्या गाईले. जाय, पाण्याची बकेट भरून घेऊन जा त्या गाईपाशी. अरे बापरे, आता कसं? ही बबिता तर जाऊन बसली शांताबाईकडे. नुसतं फिरत राहते नाही, नुसतं फिरत राहते हिंगोडी. काय माहित काय काम आहे शांताबाईकडे, काही समजत नाही मला. शांताबाईकडे आहेच काय? नुसतं दिवस निघाला की शांताबाई, दिवस निघाला की शांताबाई. काय माहित काय सोनं लागलं शांताबाईला. आणि पोरी पण घरी नाही आहे. पिंकी, ती पिंकी तर अर्धी बाईच आहे, पिंकी पण घरी नाही आहे. पण हा माणूस तर त्या पाणीपुरीच्या गाडीवर जाऊन बसलेला असते भावाजवळ. काय माहित लावते का बाजून आलू पोंग्याची गाडी तर पाणीपुरीच्या, काही समजत नाही मला. ते लवकर सोडून नाही तर लावली आलू पोंग्याची गाडी. काय खरं ना, काय ताल सुरू आहे इथे. आता मला पाजा लागते का पाणी गाईला? अरे बापरे, अरे देवा. अहो, काय विचार करून राहिली? भर बकेट नाही त्या गाईपाशी, किती ताण लागली त्या गाईले. हे पानं चोंबडी, तिला काय करावं लागते काय माहित. ने ना म्हणा मग तू जाई ना, तुझ्या घराजवळ जाईन म्हणा, गाय बांधेल. ती नेत नाही ते, मला सांगते इथे येऊन. चाल बापा, आता भरतो बकेट आणि नेतो त्या गाईला पाणी पाजेले. आता एवढंच बाकी राहिलं तर फक्त बस. आता काय करणार आहे? हातपाय बांधले ना माझ्या या माणसानी, काय करणार काय मी आता? भोग बाई श्वेताबाई कर्माचे फळं. लग्न केलं तर या माणसासोबत मी काय करणार आहे आता? आली या भोगासी, असावे सादर.
काय मेली कटकट आहे नुसती. खरं ना, खूपच वाईट दिवस आले माझ्यावर. काय बापा, कुठून आली बापा मी या गावात? आणि किती घाण आहे इथे, किती वास येत आहे मला. कमाल आहे बापा या बबिताची, कशी काय शेण काढते आणि हातानं गवऱ्या थापते. घे बापा, पे, लय तहान लागली होती तुले, लय अडला होतास तू. अरे बापरे, बापरे बाप, मोडली माझी कंबर. बापरे बाप, ही गाय येते का मला मारायला? आई ग, आई ग, मी पडली. बापरे बाप, माझी कंबर मोडली बाई. ओ my, कोण पडलं होतं तिचा? ओ my, हे तर त्या काशीराम बुड्याची लाईनी सून दिसते मले, ते बंबईवाली. माय बाई, इकडं कशी काय फटकली होते? हा, ओ पडली वाटते बाई ते. अव माय पोरी, पडली का व? नाही, झोपली मी इथं. काय एक एक नमुने आहेत या गावात, पडली काय विचारते. उचलून तर राहिली नाही, पडली का म्हणते. उचला म्हटलं मला, पडली मी पाय घसरून. अहो, कशी काय पडली हो तू पोरी? हा, अन तुझी जेठानी, तुझी जेठानी कुठे गेली ते बबिता? अव तिचं काम आहे नाही ढोरा वासरायले चारा पाणी करायचं? तू कायला आली बाई व? हा, मुंबईची आहेस तू, किती नाजूक आहेस. आणि ती उच्च टाकीची चप्पल, आणि काय माहित होती आता, आणि ती केस, त्या केसाईनं पडली बाई तू. ती केसाईनं दिसत नाही बिचारे तुले, केस असे डोळ्याच्या बाजूनं कर बिचारे तू ते. काय आहे ना आता एक एक नमुने. इथं मी पडली, हा, माई कंबर मोडली आणि या बुडगीले माय केसाईचं पडलं. आता इले काय करावं लागते माय केसाईचं काय माहित. जो इथं माय केसाईवर जाते, माय कपड्यावर जाते. निव्वळ अडाणी लोक आहेत इथं, निव्वळ अडाणी लोक आहेत. म्हटलं मला उचलता का? म्हटलं मला उठता नाही येत आहे, हात पकडा माझा. आता सांग वो, माच्यानं तोडल्या जाते का बाई वो? मी म्हातारी बाई, माच्यानं नाही बाई तरी उचलल्या जात. एक काम कर, तूच उठ ना माय वजे वजे वा, तूच उठ ना वजे वजे. मी लागलं तुझ्या बाजूनं हाव मी उभी, काही टेन्शन नको घेऊ तू, मी पाहून राहिली तुले. तू वजे वजे उठ बाई, म्हणजे जास्त झालं की नाही तर मी डॉक्टरला आणतो नाही तर बोलावून मग. तू उठून पाय पहिले, प्रयत्न कर, प्रयत्नार्थी परमेश्वर. उठ. अरे देवा, कुठं फसली मी, कुठं फसली? खरंच बिनडोक लोक आहेत बापा, खरंच बिनडोक लोक आहेत. निव्वळ बिना डोक्याची आहे ती, निव्वळ काही यांना डोकीच नाही आहे. पाय बुडी काय म्हणते, प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणते. अहो बिचारे, मी पडली, माझा हात पकड, मला उठून बसू. ते राहिलं आणि कुकडच्या कुकडच बडबड करू राहिली, पागल डोक्याची. आली काय नाही काय माहित.
ये वा आशा, ये घरात. अहो बॅग राहू दे ना तिथंच, बॅग राहू दे तिथंच, मग आणीन घरात मी. रुपाली, दीपाली, अहो झोपल्या का व? आशा मावशी आली ना. ये वा आशा बस. अहो अंगिंग टाकलं असेल ते जेवल्या असतील, अंगा गिंग टाकले असतील. हे काय दारात उघडेच आहेत.
हो बसतो ना. अन का गं बाई, हे सोफा वगैरे हे प्रेझेंट आलं आहे की नाही हे दोघींना?
अहो नाही हो, हा आपला सोफा सेट पहिलेच आहे बाई घरचा. पण त्याच्या अन्नातलं त्याच्या खोलीत आहे माय बाई. आमचं हे पहिलंच आहे घरचं जुनं, ते ध्यानात नाही काय? सांग आता, तू किती खेप आली माझ्या घरी? हा सोफा सेट पहिलाच आहे बाई हो. आणि दोघी आले सोफा सेट एक परी आणणार, पण म्हटलं आपापल्या खोलीत ठेवा, आपल्याला नाही पाहिजे. आपल्या घरी होता ना पहिला, मग काय वापरा द्यायचं?
असं काय, मला वाटलं हा प्रेझेंटच आहे काय, नवा नवा दिसला म्हणून विचारलं.
अरे बापरे, मावशी आल्या काय? या मावशी.
हो ग दीपाली, तू नेहमीच मला म्हणत होती की नाही मावशी तुम्ही आमच्याकडे येत नाही, मावशी तुम्ही आमच्याकडे येत नाही. बघ आता आली की नाही तुझ्याकडे मी.
हो ना मावशी, वर झालं ना आल्या. आणि मावशी मृण्मयीले आणलं का? मृण्मयीले, पिंकीले?
अगं नाही ग दीपाली, अगं मृण्मयी इतकी रमली मामाच्या गावात, तुला काय सांगू. येतच नाही म्हणते, पुण्याला पण नाही म्हणते, ते पुण्याला येत नाही म्हणते. मम्मी इथंच माझी ॲडमिशन कर, इथंच शाळा शिकते मी. <laughs> सांग आता, खूपच आवडलं ना तुला दादाकडे, खूपच मन रमलं तिचं. कसं पिंकी आहे खेळायला आणि तो बाजूचा कृष्ण आहे, सर्व एकत्र खेळतात पोरं, तिच्यानं कुठंच नाही आवडत तिला. तिची नांदा लावला आम्ही, विचार न तुझ्या सासूला का हो इंदुबाई किती नांदा लावला आपण? नाहीच म्हणे, येतच नाही म्हणे मी.
हो ना मावशी, पोराईच तसंच आहे. आता माझा तर भाऊ आला होता की नाही घ्यायले, माझा आला होता, रुपालीचा आला होता. तर जसं आम्ही पोरांना पाठवून दिलं, सार्थकले पाठवलं, धनश्रीले पाठवलं. कसं आम्ही म्हटलं मागून येऊ, आता सोनूताईला आणायला लागेल ना, सोनूताईची रसाडी गिसाडी करू म्हटलं, मग जाऊ आम्ही दोघी जणी. पण लेकराला पाठवून दिलं, लेकरं हरकली होती ना मावशी जायले मामाच्या घरी.
हो का ग, सार्थकला आणि धनुषला दोघांनाही पाठवलं का मामाकडे? अन बरं केलं, जाऊ दे ना, लेकरांना हाऊस राहते, हेच वय आहे मामाच्या घरी राहायचं. मग काय तर, आता पाय बरं मोठं झाल्यावर काही भेटीगाठी होत नाहीत, कायचं काही होतच नाही. अगं सख्या बहिणी भावाची तर भेट होत नाही, तर मामा मामीची कुठे होणार आहे? बरं केलं, जाऊ दिलं.
मावशी तुम्ही आल्या मावशी? अरे बापरे, किती दिवसांनी आल्या मावशी. हा किती दिवसाचं बोलत होती मी तुम्हाला, या ना आमच्याकडे, या ना आमच्याकडे. किती मेसेज केले मी तुम्हाला व्हॉट्सअपला, पण तुम्ही ना येतच नव्हते. आता आल्या बघा, किती लेट आल्या.
हो मग काय तर, पाय बरं आली की नाही मग मी म्हटलं की तुला मी येईल तुझ्याकडे.
का हो बाई रुपाली, दीपाली, हा पोरं आलेच का अजून जेवेले? अजून दुकान बंद केलंच नाही का त्या रामनं? आई, रामदादा तर त्यांच्या मित्राच्या बहिणीच्या लग्नात गेलेले आहे आणि हे येतील आता दुकान बंद करून एवढ्यात. आणि बाबा काय माहीत, बाबा सकाळपासून शेतात गेलेले आहे, बाबा आलेच नाहीत घरी. बाबांचा नाश्ता केला होता, ताईने सकाळी इडल्या बनवल्या होत्या, ते इडल्या खाऊन गेले बाबा, पण जेवायला नाही आले. शेवटी आम्ही वाट पाहू पाहू थकलो, आम्ही दोघींनी जेवून घेतलं. असं काय बाई? हो, ते बाबाला काही जेवायची काळजी नाही काही. हो हो, एक वेळ सकाळून नाश्ता केला की जेवायचं काही नाही त्याचं एवढं, जेवता जेवतात नाही तर जेवतही नाहीत. आणि पोरं आता सांग आता हा राम कुठे गेला? आणि कोणत्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे माहिती त्याच्या? आता उन्हाचा काऊनच हिंडते माय लग्न कार्यात. आणि श्यामनं दुकान बंद नाही केलं का अजून? आता बस झालं ना बापा, पहिले जेवण गिवण करून घेता आणि मग दुकानात बसता संध्याकाळचं. आता उन्हा उन्हाचं दुकान बंद केलं बाई दुपारच्या टायमाला, नाही तर कुठे गिरायकी असते उन्हा उन्हाची. काय बाई लेकरं ऐकतच नाहीत ना बाई.
अरे बापरे, <laughs> मावशी आली काय?
हो रे श्यामा, आली बाबा मावशी. अन का रे इतकं उशीर रे जेवायले? हां किती वाजले पाय ना, 2:30 वाजून राहिले ना. इतक्या वेळ दुकानात बसतात काय? उन्हाळ्याचं कोण येते रे गिराईक एवढं?
काय झाला का तू आला आला लेक्चरबाजी चालू? अहो मावशी, होतेच ना टाईम. एक एक गिऱ्हाईक येत राहते, गिऱ्हाईक काय सांगून येते काय? तोच टाईम होते.
अरे बापा, पहिले जेवण खावण करून घेत जाय ना आणि मग बसत जाय ना. ते तर 10 वाजे लोक रातचा काही घेणं देणं नाही ना, पण जेवण खावण तर करत जाय बापा राजा रे.
हो ना बाई, जेवायला चालू मी आता. आणि तुम्ही दोघी चला सगळं सगळं बसून जेवायले.
अरे बापा श्यामा, आम्ही जेवण करून आलो. मामी निघू देते का आम्हाला तसं घराच्या बाहेर? बबिता मामी, मग नाही तर काय, जेवण करून पाठवलं तिनं आम्हाला. तू घे बाबा जेवून, जाय जाय व रुपाली, दे त्याला वाढून दे.
का हो बाई दीपाली, फोन घेऊन आलता का तुला सोनूचा? हो आई, मला आला होता ना ताईचा फोन. ताईची गुड न्यूज आहे ना. हो माय, म्हणते खरी माय. आता हा पाय, आपल्या घरी आले की नाही डबल तपासायला लावू तिले. श्याम्या, सकाळी जाय बरं तिले घ्यायला सोनूले. हा, घेऊन ये तिले जाय. कसं अजून आपल्या घरी आलं की आपण दवाखान्यात दाखवून देऊ.
हो, जातो ना मी सकाळून सकाळून जातोच मी. कसं मागत जाऊ राहिले तुम्ही, तू नव्हती ना घरी? मावशी, तू चाल ना मा संग सोनूच्या घरी सोनूला घ्यायला.
<laughs> नाही रे श्यामा, कसा रे तू? मी काय रे येऊ? अरे मी मावशी हो ना, लहानशी पोरगी हो का मी? हां, चांगलं वाटते का इवायच्या घरी काही बोलतो?
नाही वा आशा, जाय ना तू, बरोबर आहे त्याचं. हा बाय, तूच जाय आणि बरोबर पाय जाय. ती सासू भली टरंग टरंग करते बिचारी. काय मी दवाखान्यात नेलं का नाही नेलं तिले? हा माणूस कसा बाहेर जात राहते, बाईची जात अंदर जाते, बाईची बाईले बाई सांगते, गोठ होते. हा जाय बाई, त्या श्यामा संग तू जाय. तुला काय व, जेवण करून जा, जा लागलं तर जाणं येणंच आहे की नाही? हा गाडी आहे गिडी आहे, सगळं आहे घरचं, जातो त्याच्या संग. काय रे, इवायचं घर आहे, काही नाही होत. लहानसून मावशी आहेस तू, चालते सगळं.
नाही हो इंदुबाई, काही बोलते काय? इले पाठव रुपालीले, मी काय जाऊ तुझ्या संग?
अहो नाही ना आशे, तुझंच काम आहे तिथं, तूच जाय. ती सासूची पद्धतशीर बोलजो. सासू भली तर आली ती बिचारी तिची गेले व.
असं आहे काय? मग तर आशाले जाच लागेल. असं सांगत जाय ना मग मला सारखं. मग जातो, पाहतो तिची सासू. तिची सासूचं माप घेतो ना, कितीची आहे कितीची नाही तर. बरोबर आहे की नाही वैष्णवीताई? वैष्णवीताई गोलाई, नाव घेतलं बरं का तुमचं. वैष्णवीताई, असेच आमचे व्हिडिओ तुम्ही रोज पाहत जा आणि आम्हाला छान छान कमेंट्स करत जा. बरोबर आहे की नाही माझं? आशाचं असंच काम आहे मग. आशा है साथ तो डरने की क्या बात.